राधानगरी धरणस्थळी शाहू महाराजांची शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती भर पावसात हजारो शाहू भक्तांच्या उपस्थितीत उत्साहात साजरी. बहुजन समाजाला छत्रपती शाहू महाराज यांनी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणलं. राधानगरी धरण उभारणीच्या माध्यमातून त्यांनी हरितक्रांती फुलवली. मात्र शाहूंच्या कागलची राजकीय विद्यापीठ अशी चुकीची ओळख गेल्या पंचवीस वर्षापासून काही मंडळींनी हेतुपुरस्सर निर्माण केली आहे. आजही छत्रपती शाहूंच्या नावानं व्हॉट्सॲप, गुगल, विकिपीडियावर सर्च केल्यास आपणास शाहूंच्या कर्तृत्वाऐवजी केवळ येथील आरोप प्रत्यारोप निदर्शनास येतात. ही दुर्दैवी बाब आहे अशी खंत व्यक्त करून राजर्षी शाहू महाराजांचे जनक घराण्याचे वारस म्हणून येत्या काही काळात राजर्षी शाहूंची जन्मभूमी असलेल्या आदर्शवत कागलची देशभर ओळख निर्माण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन भाजपचे जिल्ह्याचे नेते, शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी केलं. घाटगे पुढे म्हणाले की राधानगरी धरणस्थळ हे आमच्यासाठी ऊर्जास्थळ आणि प्रेरणास्थळ आहे. पाच वर्षांपूर्वी आम्ही शाहू जयंती राधानगरी धरणस्थळी साजरी करत आहोत. या ठिकाणचं पर्यटन वाढावं व या पर्यटनाच्या माध्यमातून शाहूंच्या कर्मभूमीची ओळख सर्वदूर व्हावी हाच येथे जयंती साजरी करण्यामागे आमची भूमिका आहे. त्यामुळे येत्या काळात आपण स्थानिक भूमिपुत्र आणि शाहू महाराजांचे नातेसंबंध दृढ करण्यासाठी प्राधान्य देणार आहोत. यावेळी शाहू कारखान्याचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, राजे बँकेचे चेअरमन एम पी पाटील, राजाराम कारखान्याचे उपाध्यक्ष गोविंद चौगुले, बिद्रीचे माजी व्हाईस चेअरमन बाबासाहेब पाटील, भगवानराव काटे, दत्तामामा खराडे, कारखान्याचे सर्व संचालक, शाहू ग्रुपचे पदाधिकारी, कागल राधानगरी येथील शाहूप्रेमी, महिला, युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक संभाजी आरडे यांनी केलं तर आभार विलास रणदिवे यांनी मानले. पुढच्या जयंतीला आमदारकीचा गुलाल घेऊनच येणार. सालाबादाप्रमाणे पुढच्या वर्षीही राधानगरीमध्ये शाहू जयंतीसाठी येणार आहे. त्यावेळी विधानसभेच्या निवडणुकीत विजयी होऊन आमदारकीचा गुलाल घेऊनच येणार. मात्र हा गुलाल तमाम जनतेच्या त्यागाचा, समर्पणाचा, कष्टाचा असेल. यामध्ये कागलकरांच्या बरोबरीनं राधानगरीकरांचंही योगदान असेल. हा गुलाल केवळ माझ्या विजयाचा नसेल तर तमाम जनतेच्या विजयाचा असेल, असं प्रतिपादन यावेळी घाटगे यांनी केलं. धरणातील जलपूजन करून वाद्यांच्या गजरात बारा बलुतेदारांच्या सोबत त्यांनी जलकलश जयंती स्थळापर्यंत आणला. त्यांच्यासह राजमाता जिजाऊ महिला समितीच्या कार्याध्यक्षा सौ नवोदिता घाटगे व राधानगरी परिसरातील बारा बलुतेदार जोडप्यांच्या हस्ते राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्यास विधिवत जलाभिषेक घातला. छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याचे व शाहू साखर कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय विक्रमसिंहजी घाटगे यांच्या प्रतिमेचं पूजन त्यांनी केलं. हजारो शाहू भक्तांच्या गर्दीच्या साक्षीनं उत्साही वातावरणात हा जयंती सोहळा साजरा झाला. यावेळी निगवेतील पथकाच्या मर्दानी खेळाचे चित्रथरारक प्रात्यक्षिकांनी उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी अकरा लाभार्थ्यांना जातीच्या दाखल्याचं वाटप घाटगे यांच्या हस्ते झालं. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.